नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, आता खासगी कोचिंग सेंटर्सच्या मनमानीला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारने तयारी केली आहे. या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार आता कोणीही कुठेही आणि केव्हाही खाजगी कोचिंग सेंटर उघडू शकणार नाही. यासाठी सर्वप्रथम त्याला नोंदणी करावी लागेल. एवढेच नाही तर आता सोळा वर्षाखालील मुलांना कोचिंग सेंटरमध्ये प्रवेश देण्यास बंदी घालण्यात आली आहे. इतकंच नाही तर कोचिंग सेंटर्स कोणत्याही विद्यार्थ्याकडून मनमानी शुल्क आकारू शकणार नाहीत. देशभरात एन ई ई टी किंवा जे ई ईची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या वाढत्या आत्महत्येच्या घटना आणि देशातील बेलगाम कोचिंग सेंटर्सचा मनमर्जी कारभार लक्षात घेऊन केंद्राने ही मार्गदर्शक तत्त्वे तयार केली आहेत. मार्गदर्शक तत्वानुसार I I T, J E E, M B B S, नीटसारख्या व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी कोचिंग सेंटर्सना अग्नी आणि इमारत सुरक्षेशी संबंधित एन ओ सी असणे आवश्यक आहे. परीक्षा आणि यशाच्या दबावाशी संबंधित समस्यांवर मात करण्यासाठी विद्यार्थ्यांना दबाव आणि मानसिक आरोग्याशी संबंधित सुविधा देखील उपलब्ध करून दिल्या जाव्यात असेही म्हटले आहे. यानुसार केंद्र शासनाने काही मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली आहेत. कोचिंग सेंटर्सची नोंदणी आणि नियमन दोन हजार चोवीससाठीची मार्गदर्शक तत्त्वे याआधीच राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांना पाठविण्यात आली आहेत. काही राज्यांमध्ये आधीच कोचिंग संस्थांच्या नियमांशी संबंधित कायदे आहेत. खाजगी कोचिंग सेंटर्सची वाढती संख्या आणि विविध ठिकाणी सुरू होणारी वाढ आणि आत्महत्येच्या वाढत्या घटनांमुळे केंद्र सरकारने ही आदर्श मार्गदर्शक तत्त्वे प्रस्तावित केली आहेत. या मार्गदर्शक तत्त्वांमध्ये असे म्हटले आहे की विद्यार्थ्यांवरील वाढती स्पर्धा आणि शैक्षणिक तणाव लक्षात घेता कोचिंग सेंटर्सनी मुलांच्या विकासासाठी आवश्यक पावले उचलली पाहिजेत. कोचिंग संस्थांनी विद्यार्थ्यांना तणाव आणि नैराश्यापासून दूर राहता यावे यासाठी अनुभवी मानसशास्त्रज्ञांची मदत घेऊन त्यांना मानसिक आरोग्याशी संबंधित मदत करावी. या मार्गदर्शक तत्त्वांनुसार नोंदणी न केल्यास आणि अटी व शर्तींचे उल्लंघन केल्याबद्दल कोचिंग सेंटर्सना मोठा दंड भरावा लागेल. पहिल्या उल्लंघनासाठी पंचवीस हजार रुपये दंड, दुसऱ्या गुन्ह्यासाठी एक लाख रुपये आणि तिसऱ्यांदा गुन्हा घडला तर कोचिंग सेंटरची नोंदणी रद्द केली जाणार आहे. मित्रांनो, या मार्गदर्शक तत्त्वानुसार अभ्यासक्रमाच्या कालावधीत फी वाढवता येणार नाही. जर एखाद्या विद्यार्थ्याने पूर्ण पैसे भरूनही कोर्स अर्धवट सोडण्यासाठी अर्ज केला तर कोर्सच्या उर्वरित कालावधीचे पैसे परत करावे लागतील. वसतिगृह आणि मेस फी देखील परताव्यात समाविष्ट केली जाईल. तसेच मित्रांनो, कोणत्याही परिस्थितीत शाळा किंवा संस्थांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या वेळेत कोचिंग क्लास घेतले जाणार नाहीत. दिवसातून पाच तासांपेक्षा जास्त काळ हे वर्ग चालणार नाहीत. सकाळी लवकर आणि रात्री उशिरा वर्ग होणार नाहीत. विद्यार्थी आणि शिक्षकांना आठवडाभर सुट्टी मिळेल. सणासुदीच्या काळात कोचिंग सेंटर विद्यार्थ्यांना कुटुंबाशी जोडण्याची आणि भावनिक जोड वाढविण्याची संधी देईल.
तसेच केंद्राने जारी केलेल्या कोचिंग सेंटर रेग्युलेशन दोन हजार चोवीससाठी प्रस्तावित मार्गदर्शक तत्त्वानुसार सोळा वर्षापेक्षा कमी वयाच्या विद्यार्थ्यांना कोचिंग सेंटरमध्ये प्रवेश देऊ नये. मार्गदर्शक तत्त्वे असेही सुचवतात की कोचिंग सेंटर्सनी पालक आणि विद्यार्थ्यांना दिशाभूल करणारी आश्वासने देऊ नयेत किंवा यशाची हमी देऊ नये. पदवीपेक्षा कमी पात्रता असलेल्या शिक्षकांना कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये शिकवण्याची परवानगी देऊ नये, असे या मार्गदर्शक तत्त्वांमध्ये प्रस्तावित केले आहे. योग्य पद्धतीने देखरेख सुनिश्चित करण्यासाठी केंद्राने अशा मार्गदर्शक तत्त्वांच्या अंमलबजावणीच्या तीन महिन्यांच्या आत नवीन आणि विद्यमान कोचिंग केंद्रांची नोंदणी प्रस्तावित केली आहे. मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये परीक्षेची तयारी करणाऱ्या अठ्ठावीस विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याची प्रकरणे नोंदवली गेली, ज्यात भारतातील प्रसिद्ध कोचिंग मार्केट असलेल्या राजस्थानातील कोटा येथील इन्स्टिट्यूट आहेत. ही बाब लक्षात घेऊन अशा घटनांना आळा बसावा यासाठी सरकारने अशी मार्गदर्शक तत्त्वे तयार केली आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.